नमस्कार मित्रांनो, welcome to the Fintej Marathi. Now recently जे आहे ते इंडियन गव्हर्नमेंटच्या जी एस टी काउन्सिलने ऑटोमोबाईलच्या प्रायसेस ज्या आहेत त्या कमी करवण्याचं डिसाईड केलेलं आहे. त्यामध्ये एक्स शोरूम प्राइजेस ज्या आहेत त्या जवळपास सर्वच मोठ्या ब्रँडच्या ज्या आहेत त्यामध्ये including Maruti Suzuki, Hyundai, Tata, Mahindra, Toyota आणि तर आता त्यांनी काही new G S T structure जे आहे ते सांगितलेलं आहे. तर ते कसं असणार आहे? तर यामध्ये त्यांनी म्हणलेलं आहे की the reform introduce three clear slabs for passenger vehicles. याच्यामध्ये तीन क्लिअर स्लॅब्स असणार आहेत. त्यामध्ये design to boost affordability for the massive market and promote the growth of cleaner electric vehicle. त्यामध्ये पहिला स्लॅब जो आहे तो पाच पर्सेंट जी एस टीचा आहे आणि हा अनचेंज्ड आहे. This ultra low rate जे आहे ते maintained by the electric vehicles, continuing the government strong push for green mobility. यामध्ये इलेक्ट्रिक व्हेकलवर पाच टक्के जी एस टी जो आहे तो लागलेला आहे आणि हा पहिला देखील पाच टक्केच होता, त्यामध्ये काही चेंज झालेला नाही आहे. दुसरा जो स्लॅब आहे तो अठरा टक्के जी एस टीचा आहे आणि हा मेजर रिडक्शन आणतो, कारण की हे एक मोठा गेम चेंजर मानला जातो. त्यामध्ये मेजॉरिटी व्हेकल जे आहे ते ज्यामध्ये इन्क्लुडिंग मोस्ट स्मॉल कार आहेत, हॅचबॅक्स आहेत किंवा सेडन्स आहेत आणि mass market S U Vs जे आहेत त्या सगळ्या यामध्ये येतात. आता या स्लॅबमध्ये जवळपास मोठाल्या ज्या काही गाड्या पॉप्युलर गाड्या आहेत किंवा ज्याला बेस्ट सेलिंग कार्स असं जर म्हटलं तर त्यांच्या प्रायसेस ज्या आहेत त्या जवळपास अठ्ठावीस टक्क्याहून अठरा टक्क्यावर त्यांचा जे आहे ते जी एस टी आलेला दिसतो आहे. आणि तिसरा आणि लास्ट जो स्लॅब आहे तो आहे चाळीस टक्के जी एस टीचा, ज्यामध्ये लार्ज लक्झरी कार्स आणि प्रीमियम एस यू व्हीज ज्या आहेत त्या इन्क्लूड होतात. त्यांमध्ये देखील खूप जास्त प्रमाणात प्रायझेस रिडक्शनचं जे आहे ते दिसून येत आहे. नाव ऑटोमोबाईल सेक्टरमधल्या कंपन्यांनी याचं welcome केलेलं आहे आणि हे टाईमली कन्झ्युमर फ्रेंडली रिफॉर्म आहेत असं म्हटलेलं आहे. त्यामध्ये मारुती सुझुकी जी आहे ती तिने फॉरकास्ट केलेलं आहे की त्यांचं नेक्स्ट इयर सेल्स जे आहेत ते सेवन पर्सेंटनी ग्रो करणार आहेत आणि खूप साऱ्या डीलरनी देखील म्हटलेलं आहे की यामुळे जास्त करून कस्टमर्स जे आहेत ते कार घेण्यासाठी येतील आणि सेल्स आणि प्रॉफिट जे आहे ते वाढेल. तर आता कोणत्या मॉडेलचं किती प्राईस रिडक्शन होऊ शकतं हे बघूया. त्यामध्ये टेबलमध्ये फर्स्ट जर पाहिलं तर टाटा मोटर्स आहे. त्यामध्ये त्यामध्ये पॉप्युलर मॉडेल्स जर पाहिले तर नेक्सॉन, जिचं की one lakh fifty five thousand एवढं रिडक्शन होऊ शकतं. दुसरं सफारी आहे, त्यामध्ये वन लॅक फोर्टी फाय थाउजंडचं जे आहे ते रिडक्शन होऊ शकतं. हॅरियरचं वन लॅक फोर्टीमध्ये, अल्ट्रोचं वन लॅक टेन, पंचचं फिफ्टी फाय थाउजंड, टियागोचं सेवन्टी फाय थाउजंड एवढं रिडक्शन होऊ शकतं. दुसरे जर मॉडेल पा दुसरं जर ब्रँड पाहिलं तर महिंद्रा पाहू शकतो. त्यामध्ये it's a popular X U V three X O, जिचं की reduction one lakh फिफ्टी सिक्स थाउजंड एवढं होऊ शकतं. स्कॉर्पिओचं देखील वन लॅक फोर्टी फाईव्ह, तर थारचं one lakh thirty five thousand एवढं होऊ शकतं. बोलेरो निओचं one lakh twenty seven thousand एवढं रिडक्शन होऊ शकतं. तिसरं पॉप्युलर ब्रँड जर पाहिलं तर एक महिंद्रा सुझुकी जिमनीचं वन लॅक फोर्टीन थाउजंड एवढं होऊ शकतं. Brezza one seventy eight thousand एवढं एक्सपेक्टेड आहे. डिझायरचं सिक्स्टी वन थाउजंड एक्सपेक्टेड आहे. बोलेनोचं देखील सिक्स्टी थाउजंड एवढं, तर स्विफ्टचं देखील फिफ्टी एट थाउजंड जे आहे ते एक्सपेक्टेड प्राईस कटिंग जे आहे ते होऊ शकतं. दुसरं जर Hyundaiचं जर पाहिलं तर one of the popular brand, ज्यामध्ये क्रेटा हिचं सिक्स्टी नाईन थाउजंड एवढं जे आहे ते प्राईस रिडक्शन होऊ शकतं. सगळ्यात जास्त टक्सनचं, जिचं की दोन लाख एकोणचाळीस हजार एवढं रिडक्शन जे आहे ते दिसून येऊ शकतं. आणि ऑदर Hyundaiचे मॉडेल्स जसं की व्हेन्यू आहे, तिचं देखील वन लॅक थर्टी टू होऊ शकतो कमी. I twenty N आहे नाईंटी फाय थाउजंड, एक्स्टरचं एटी सिक्स थाउजंड, अल्काझरचं सेवन्टी टू एवढं, ग्रँड I टेनचं सेवन्टी वन, ऑराचं सेवन्टी वन थाउजंड एवढं प्राईस रिडक्शन जे आहे ते होऊ शकतं. दुसरं सेगमेंट हे लक्झरी गाड्यांचं आहे. त्यामध्ये मर्सडीज हे मोठं ब्रँड आहे, जिचं पॉप्युलर मॉडेल्स एस क्लास, तिचं देखील मॅक्झिमम प्राईस रिडक्शन जे आहे ते अकरा लाख एवढं होऊ शकतं. जी एल एसचं दहा लाखा एवढं जाऊ शकतं रिडक्शन. ई क्लासचं सहा लाख एवढ्या गाड्या स्वस्त होऊ शकतात. जी एल सीचं साडेपाच लाख जवळपास फाईव्ह लॅक थर्टी थाउजंड एवढं प्राईस रिडक्शन होऊ शकतं. सी क्लासचं थ्री लॅक सेवन्टी थाउजंड एवढं प्राईस रिडक्शन जे आहे ते होऊ शकतं. नंतरचं प्रीमियम लक्झरीमधलं ब्रँड जर बी एम डब्ल्यू पाहिलं तर एक्स सेवनचं टेन लॅक एवढं मॅक्सिमम प्राईस रिडक्शन आपल्याला दिसू शकतो. एक्स फाईव्हचं देखील वन लॅक एवढं होऊ शकतं. आणि वन ऑफ the पॉप्युलरमध्ये Toyota देखील आहे, तिचं मोस्ट पॉप्युलर ब्रँड फॉर्च्युनर, जिचं की प्राईस रिडक्शन थ्री लॅक जवळपास साडेतीन लाख मॅक्सिमम प्राईस रिडक्शन होऊ शकतं. आणि लिजेंडरचं देखील three lakh thirty four thousand एवढं प्राईस रिडक्शन जे आहे ते दिसून येऊ शकतं. सो हे सगळे जे आहेत ते एक्सपेक्टेड आहेत. तुम्ही ऑफिशियल साईटवर जाऊन एकदा यावर चेक करू शकता, कम्पेअर करू शकता मॉडेल आणि त्यांच्या व्हेरियंट्सनुसार त्यांच्या प्राइसेस. आणि जर डीलरकडे गेला तर नेगोशिएट देखील करू शकता. अजून देखील प्राइसेस काही डीलर लेवलचे जे काही डिस्काउंट्स असतात ते देखील लागू शकतात आणि अजून ज्या प्राइसेस ज्या आहेत त्या कमी होऊ शकतात. इलेक्ट्रिक व्हेकल्सवर देखील खूप जास्त प्रमाणात गव्हर्नमेंट डिस्काउंट वगैरे किंवा गव्हर्नमेंट इनिशिएटिव्ह जे असतात ते लागत असतात आणि अजून ज्या प्राइसेस ज्या आहेत ते कमी होऊ शकतात. सो अकॉर्डिंगली जे आहे ते तुम्ही एन्क्वायर करून बघू शकता. सो फॉर नाव इथेच थांबूयात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you very much and see you in the next video.